आणि मोरेकर सर, मोरेकर सरसुद्धा आमचे बी गुरु आहेत. म्हणजे तुम्हाला असले असले चांगले शिक्षक लाभलेले आहेत, जे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये मार्गदर्शन करत राहतात. आणि आज तुमचा आज शेवटचा दिवस, म्हणजे आज या शाळेतून तुम्ही निरोप समारंभ तुम्हाला प्रशाला देत आहे. म्हणजे आपण तुम्ही तुमच्या उंच भरारीसाठी, तुमच्या आयुष्यातल्या सक्सेससाठी तुम्हाला शुभेच्छा देत आहे आणि तुमचं शाळेचं नाव लौकिक करण्यासाठी, तुमचं जीवन उंचवण्यासाठी आणि आपल्या समाजाचं, आपल्या कुटुंबाचं आपला हे करण्यासाठी आपणाला शाळेकडून शुभेच्छा आहेत. एक मित्र हो, एक करिअर, करिअर म्हणजे काय असतं बघा. सगळे म्हणतात करिअर करा, करिअर करा. म्हणजे करिअर नक्की काय आहे? कोण सांगू शकतं का एखादं करिअर म्हणजे काय? हां, समजा अभ्यास करणे म्हणजे करिअर आहे, बरोबर आहे का? अजून तुम्ही करिअर म्हणजे काय आहे बघा, एक सिंपल गोष्ट आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला आपल्या जीवनामध्ये काही स्किल आपण अक्वायर करतो आणि त्या स्किलच्या साह्याने आपलं जीवन, आपल्या कुटुंबाचं जीवन, आपल्या देशाचं जीवन सुकर करून सत्कार्य करत असतो, त्यालाच आपण करिअर करतो. आणि करिअर हे असं एकदम होत नाही, आपल्या छोट्या छोट्या दररोजच्या गोष्टीतून करिअर घडत असतं. म्हणजे आपण अभ्यास करतो, आपलं तर हे कामच आहे अभ्यास करणं, त्यासोबत आपण काय करतो, थोडंसं मदत करणं. आत्ताच यांनी सूत्रसंचलन केलं बघा, किती छान त्यांनी सूत्रसंचलन केलं, त्याच्यामध्ये करिअर असतं. का अँकरिंगला, म्हणजे टीव्हीवरती आता अँकरिंग करतात, एक छोटासा गुण आहे त्यांच्यात सूत्रसंचलन. हे रोज असं करत राहिलं तर टीव्हीवरती अँकरिंग करून आपलं करिअर मोठं करू शकतो. आता त्यांनी सुस्वागतम गाणं गायलं, हा ते मस्त गाणं गायलं, एकदम छान ऐकायला बरं वाटलं. त्यांच्या आवाजात एक करिअर आहे. म्हणजे करिअर आपल्या जीवनामध्ये छोट्या छोट्या गोष्टीमधून आपल्याला करिअर करतं. कुणाला पेपर वाचायची सवय आहे का? आपल्या अभ्यास सोडून रोज पेपर कोण वाचतं का? एखादं वाचतं का पेपर? इतर काही असं वाचते का, पुस्तक वाचतं? छोटंसं वाचनाची, पेपर वाचण्याची सवय आहे त्याला. MPSC classes, MPSCमधनं आपलं पोझिशन अक्वायर करायला जास्त वेळ लागणार नाही. असं छोट्या छोट्या गोष्टी आहेत, म्हणजे आपण करत असतो त्याच्यासोबत छोट्या छोट्या गोष्टी आपण करत राहणं म्हणजे आपण त्या करिअरच्या दृष्टीने. करिअर काय, एक आपण एक कौशल्य आपल्या आत्मसात करून घेणं आणि त्याप्रमाणे आपलं जीवन कार्य सफल करणं, यालाच करिअर म्हटलं जातं. आता 10वीनंतर बरेच जण कुठं जातात बघा. एक पुढचे ऑप्शन आहेत, पहिले आर्ट, कॉमर्स आणि सायन्स आहे. आर्ट, कॉमर्स आणि सायन्स, कला शाखेमध्ये आहे, विज्ञान आहे आणि वाणिज्य आहे, याच्याकडे आपल्याला जाता येतं. आणि 10वीनंतर डायरेक्ट काही डिप्लोमाला जातात, बरेच आहेत. फॅशन डिझायनिंग आहे, कुणाला बरोबर एखादं ड्रॉइंग असेल, कुणाला फॅशनची इश्यू असेल, असं फॅशन डिझाईनकडे जाऊ शकतं. कुणाला कम्प्युटरची आवड असेल, त्याच्यामध्ये छोटे छोटे डिप्लोमा आहेत. आणि आपल्याला आपल्या आयुष्याचं एखादं छोटे छोटे कोर्सेस आहेत, त्याच्यामधून सुद्धा करिअर घडत जातं. असे हे कोर्सेस शिकत राहणं म्हणजे लर्निंग, शिकणे हा एक एक दृष्टीने म्हणजे आपण काय करतो समाजात महत्त्व आणि सतर्क राहून शिकत राहणे, यातूनच करिअर आपलं घडत जातं. करिअरसाठी आपल्याला जास्त काय करावं लागत नाही, पण आहे त्यात थोडंसं ॲडिशनल केलं की आपलं करिअर नक्की होणार आणि तुमच्या सर्वांचं करिअर घडणार, याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो. आता तुमचे पेपर आहेत बघा. आता 10वीचे पेपर किती तारखेला चालू व्हायला लागले? 21 तारखेला. आता तर तुमचा अभ्यास झाला आहे आणि तुम्ही आता पेपरच्या तयारीला, तुमच्या रिव्हिजनसाठी रिव्हिजन करताय. काही जणांना वाटत असेल माझ्या मित्राचा जास्त अभ्यास झाला आणि माझा झाला नाही. एक आपल्याला एक भीती असते. म्हणजे अभ्यास करताना सुद्धा आपण एक तीन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या. म्हणजे एक आपल्याला म्हणजे WWH हे तीन गोष्टी लावायच्या लक्षात. डब्ल्यू, डब्ल्यू आणि एच. What, पहिला डब्ल्यू म्हणजे काय? What. दुसरा डब्ल्यू म्हणजे व्हेन आणि तिसरा एच म्हणजे हाव. म्हणजे what, आता आपलं काय, पहिल्यांदा आपल्याला 21 तारखेला परीक्षा आहे. त्यामध्ये काय आपलं परीक्षा चांगली जाणं हा पहिला उद्देश आहे. ते उद्देश देऊन काय करणं, मग काय करायला पाहिजे ठरवायचं, मग प्लॅन करायचा. काय केलं पाहिजे. आता 21 तारखेचे पेपर आहे, तर तुम्ही आता प्लॅन केलं पाहिजे. सगळ्यांचे रिव्हिजन झाले पाहिजे. किती दिवस उरलेत आता 21 तारखेला? आज 14, म्हणजे किती दिवस राहिले? किती राहिले? 6-7 दिवस राहिले. 7 दिवसाचं आता प्लॅनिंग म्हणजे तुमचं मिनिटांचं प्लॅनिंग झालं पाहिजे. तर मग कोणता विषय आधी घेतला पाहिजे वाटमध्ये आणि व्हेन. आता दुसरा काय? व्हेन. आता कधी करायला पाहिजे? आता लगेच चालू करायला पाहिजे. म्हणजे हे तीन क्वेश्चन कधी पण विचारत राहायचे. WWH, काय केलं पाहिजे, केव्हा केलं पाहिजे आणि तिसरं कसं केलं पाहिजे. आता आता तर अभ्यास करायचा आहे, लगेच करायचं आहे, हे तर आलंच. जीवनामध्ये कधी प्रॉब्लेम आला की हा तीन क्वेश्चनकडे बघायचा आपण. आणि हाव म्हणजे कसं करायचं. आता तुम्ही प्लॅन करायला लागला, कसं करायचं, हावचं उत्तर द्यायचं. म्हणजे त्याच्यामध्ये पहिला विषय कोणता घ्यायचा, किती वेळ अभ्यास करायचा, हा झाला. जीवनामध्ये जास्त काही नाही, या तीन गोष्टी जर आपण आत्मसात केल्या ना, आपल्याला करिअर, आपलं जे छोटे छोटे गोल्स आहेत ते अचीव होत जातात. जसं आता मी आता मत्स्यशास्त्र मला बी माहीत नव्हतं बरं का, आणि मी आज मत्स्यशास्त्रामध्ये आज चांगला म्हणजे आता त्या डिपार्टमेंटचा हेड झालो. मी असं 12वीत बसलो होतो आणि एक शब्द माझ्या गुरुजींनी मला सांगितलं होतं की मत्स्यशास्त्र पदवी असते, आणि लकीली मला ॲग्रिकल्चरमध्ये कोकण कृषी विद्यापीठामधनं ते करता आले आणि सरांच्या एका शब्दावरती मी लगेच ॲडमिशन घेतलं आणि मला मिळालं. मी रत्नागिरीला मत्स्यशास्त्र केलं. त्या मत्स्यशास्त्रामध्ये पहिले 40 विद्यार्थी होते महाराष्ट्रामधनं. आता खूप कॉलेज वाढले, नागपूरला झालं, उदगीरला झालं. म्हणजे ॲग्रिकल्चरसोबत असं एखादं करिअरचं आपल्याला ऑप्शन मिळून जातं आणि त्याच्यात आपल्याला करिअर होतं.
आता मत्स्यशास्त्रामध्ये बघायला गेलो तर आपण काय पूर्ण मत्स्यशेती, माशाची समुद्रात. आता पृथ्वीवरती पाणी किती आहे? पहिले म्हणले मला तर स्कोपच नाही, म्हणले मत्स्यशास्त्र काय करतो बा, कोणीच जात नाही तिकडं. पृथ्वीवरती पाणी किती आहे बघा, 71%. म्हणजे पाणीमध्ये 71% चान्सेस आहेत तुम्हाला जॉब लागण्याचे आणि बाकीला जमीन किती? 30%. म्हणजे असं स्कोप कुठं पण असतो, कोणत्याही कलेमध्ये आहे, विज्ञानामध्ये आहे, वाणिज्यामध्ये आहे, भरपूर ठिकाणी स्कोप आहे. फक्त आपण त्या ऑपॉर्च्युनिटी ऑब्झर्व करणं आणि करत राहणं हे गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपणाला काय म्हणतात त्याला, एक आपण करत असताना एक तीन गोष्टी आपणाला कायम अडचणी देतात. म्हणजे आपण अभ्यास करायचा ठरवला, आपल्या मनात मनाचं असते आपणाला हे करायला पाहिजे, कळत असते, पण ते आपल्याला वळत नाही. आलं लक्षात? आता प्रत्येकाला वाटतंय, कुणाला वाटत नाही मला चांगले मार्क पडावे, मी आता चांगला अभ्यास करावा? मागचे वाटतं का रे? हा, अभ्यास करावा वाटतंय ना, पण अभ्यासाला बसलं की आपलं मन दुसरीकडे जात आहे, जातं की नाही? थोडा वेळ मोबाईल बघा वाटतं, थोडंसं रील बघा वाटतं, आपला मित्र काय करावं वाटतंय त्याला फोन करावं वाटतं, असा आपला वेळ निघून जातो. म्हणजे सरांनी सांगितलं टाईम मॅनेजमेंट. टाईम मॅनेजमेंटमध्ये चार गोष्टी येतात बघा. इम्पॉर्टंट आणि अर्जंट गोष्ट आधी लक्षात घ्यायची. इम्पॉर्टंट आणि urgent, important but not urgent ह्या गोष्ट लक्षात घ्यायची. दुसरी अर्जंट बट not important आणि दुसरी अर्जंट बी नाही आणि इम्पॉर्टंट पण नाही. आणि तिथं आपला विचार करा, आपण एक थोडंसं 10 मिनटं बसायचं, अर्जंट आणि not important गोष्टीवरती आपण किती वेळ घालतो. मोबाईल बंद अर्जंट आहे का, इम्पॉर्टंट आहे का? पण आपला दिवसातला किती वेळ जातो, जातो का नाही प्रत्येकाचा? मग आहे का? हे टाईम मॅनेजमेंट जमलं पाहिजे. म्हणजे त्या गोष्टीवरचा आपला वेळ कमी करून आपल्याला इम्पॉर्टंट आणि अर्जंट गोष्टीवरती द्यायला सुरुवात करायची. आपलं करिअर आपोआप घडत जातं. करिअरसाठी एक्स्ट्रा काय करायचं नाही, या छोट्या छोट्या गोष्टीमधूनच आपल्याला करिअर करणं गरजेचं आहे. करिअर करताना आपणाला एक पहिली असते भीती. पहिली गोष्ट काय असते? भीती. आता आपले हे झालं, आता झालं, माझ्या मित्रानं तर इतकं आहे, त्याच्याकडे एवढं आहे, त्यांनी एवढे पुस्तक वाचले, तो माझ्या पुढं आहे, माझा अजून अभ्यासच झाला नाही, मला हे समजतच नाही, मला हा विषय समजत नाही. एक पहिली काय भीती, मी तिथं पोहोचणार का. दुसरे आहे गिल्ट, म्हणजे आपणाला कमीपणा वाटतो, आपणाला न्यूनगंड वाटतं, मला जमतंय का नाही, हा एक तो एक काढून काढणं गरजेचं आहे. आणि दुसरं आहे आपल्याला काय म्हणतात, भीती झाल्यानंतर आपल्याला ॲटिट्यूड, आपण काय करतो त्याच्याकडे कसं बघतो. एक आपल्या ह्या तीन गोष्टीवरती जर आपण काम करत राहिलो, म्हणजे आपली भीती काढून टाकली आणि आपल्याला WWH क्वेश्चनप्रमाणे जर आपण त्या प्रत्येक गोष्टीकडे बघत गेलो तर आपल्याला मार्ग मिळत जातो.
आता 12वीनंतर आपण सायन्स घेतलं तर मी थोडंसं सायन्सच्या बाबतीत सांगतो. 11वीला तुम्ही सायन्स निवडलं, सायन्सनंतर आपणाला बरेच ऑप्शन आहेत. इंजिनिअरिंग ऑप्शन आहे, मेडिकलचं ऑप्शन आहे. बाकीचे आपणाला आता इंजिनिअरिंगमध्ये मेकॅनिकल आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग आहे. सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजे जे आपले पूल बांधले जातात, घरा, बिल्डिंग वगैरे, त्यांचे इंटेरियर डेकोरेशन आहे, आर्किटेक्चर आहे त्याच्यामध्ये. पुन्हा आता नवीन फील्ड आले कम्प्युटर सायन्ससोबत AI म्हणून. AI शब्द बराच वेळा ऐकला असेल बघा तुम्ही, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. त्याच्यावरती आता करिअरला खूप चान्स आहेत. असे वेगवेगळे आहेत. सायन्समधून करिअर करता येतं, वाणिज्यमधून आता परत बँकिंग परीक्षा आहेत किंवा आपणाला ग्रॅज्युएशन झाल्यानंतर काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देऊन आपल्याला करिअर करता येतं. आणि या करिअर करता करता करिअर घडत जातं. म्हणजे आपणाला अर्जंट आणि इम्पॉर्टंट गोष्टीवरती लक्ष केंद्रित केलं की ऑटोमॅटिकली आपलं करिअर करतं. तर मी जास्त काय आता तुम्हाला सगळ्यांना जायचंच आहे, तर सगळ्यांना परीक्षेसाठी आणि भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देऊ थांबतो. बंद.